अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि आपण आत्ता आहोत श्री छत्रपती प्रतिष्ठान संचालित मतिमंद अ, निवासी मुलांची इथे शाळा आहे आणि या शाळेमध्ये S V studio, hair studio आणि त्यांच्याकडनं ह्या मुलांना ग्रूमिंग असेल, त्यांच्या कटिंग असतील, अ, त्यांना छान छान दिसण्यासाठी जे जे प्रयत्न होतील हे एस व्ही स्टुडिओकडनं करण्यात येत आहेत. अ, तुम्ही माझ्या मागे या, मी तुम्हाला काही दाखवते इथे की मुलं किती अ, हिरिरीने या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करतात आणि विजय सरांच्या अखत्यारीत हे सगळं ॲक्टिव्हिटी होताना दिसते. शिल्पा आणि विजय अशी यांची एक अकॅडमी आहे, हेअर स्टुडिओ आहे जो पुण्यात चालतो आणि त्यांच्याकडनं दर महिन्याला या प्रतिष्ठानमध्ये, या शाळेमध्ये मुलांना अ, त्यांची कटिंग करून देण्यात येते. सो विजय सर माझ्यासोबत आहे. अ, काय सांगाल सर, या मुलांचं तुम्ही आता सध्या कटिंग करताना दिसताय?
<laughs> अ, आम्ही मोस्टली या मुलांसाठी प्रत्येक महिन्याला या ठिकाणी व्हिजिट करतो.
हां,
अ, या इथले जे गाडेकर सर आहेत त्यांच्यासोबत माझा कॉन्टॅक्ट झाला होता आणि अ, यांना हंड्रेड पर्सेंट अनुदानित नाही आहे ही शाळा.
बरं.
मग त्यांचं असं म्हणणं होतं की प्रत्येक महिन्याला त्यांना साधारणतः ह्या सगळ्या मुलांचा हेअरकट्स करायचा एक खर्च जो आहे तो अतिरिक्त होतो आणि मुलांची हायजीन पण त्यांच्याकडून तितकी मेंटेन होत नाही, कारण बरेचसे यातले मतिमंद आहेत, त्यांना स्वतःचं स्वतः नाही करता येत व्यवस्थित.
हो. हो हो
मग त्यांना जर केअरिंगच्या दृष्टिकोनातून बघितलं तर थोडासा प्रॉब्लेम होत होता. म्हणून मग आम्ही प्रत्येक महिन्याला येतो. हे सगळे जे मुलं दिसतात, आमची यांच्यासोबत खूप चांगली बॉन्डिंग झालेली आहे.
हो. वा वा वा.
आम्ही छान असे हेअरकट्स करून देतो त्यांना, वेगवेगळ्या स्टाईल करतो, ते सांगतात त्याप्रमाणे स्टायलिंग करून देतो.
हां,
त्यांनाही आनंद होतो, आम्हालाही आनंद होतो.
वा वा वा.
हे तुम्ही बघताय याचा एक आनंद आहे.
सो आपण इथल्या काही मुलांशी बोलूयात. अ, बाळा, काय नाव आहे तुझं?
अविराज.
अविनाश. सो कसं वाटतंय कटिंग केलं जाते आज? छान वाटतंय?
हो.
अच्छा, विजय सर आणि हे त्यांची सगळी लोकं आहेत, अ, येऊन इथे तुमची कटिंग केलं जाते, कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
हो.
आनंदी असतो?
हो.
वा. जर अ, हे अ, मतमंद मतिमंद शा- शाळेची मुलं आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपण आनंद बघू शकतो की त्यांना अ, हवी ती हेअरस्टाईल म्हणूयात, हवं त्यांच्या पद्धतीने एक स्टाईल करून दिलं जातं. अ, काय नाव आहे तुझं बाळा? नाव काय आहे? नाव काय तुझं? बोलता येत नाही. ओके, सो काही मुलं इथे आपली हेअर कट करताना दिसतात. तुला नाव सांगता येईल?
हा.
काय नाव तुझं?
ओमकार रामचंद्र जोरे.
बरं, कोणती कट करतोय तू?
हा.
कोणती कट केला जाती आहे? कोणती स्टाईल आहे ही?
हा. चांगली.
चांगली स्टाईल केला जाती आहे.
हा.
सो मुलं इथे आपली हेअर कटिंग करून घेताना आपल्याला दिसत आहेत. एस व्ही स्टुडिओ गेले अनेक वर्ष ह्या मुलांसाठी अ, हे सेशन करून घेतं, ही ॲक्टिव्हिटी करून घेतं. अ, काय नाव तुझं?
आयुष.
आयुष. अ, कोणती कट केली आहेस तू? कट कट हेअर कट कोणता केलाय माहिती आहे काय? चांगलं वाटतंय हेअर कट करता आता? चांगलं वाटतंय. अरे वा. सो ही सगळी मुलं, तुझं नाव काय बाळा? आ काय नाव आहे? नाव नाव काय तुझं? सांगता येत नाहीये. सो मुलांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद बघायला मिळतो. अ, ह्या सगळ्यांवरती देखरेख करणारे यांचे शिक्षक आहेत, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. अ, सर, तुमचा एकदा परिचय सांगा काय?
अ, मी उमेश भोजापुरे, इथं हॉस्टेल सुप्रिटेंडेंट म्हणून काम बघतोय.
हां. बर.
आता तुम्हाला सर्वांना एक अ, जवळपास अर्धा तास झाला आहे, एक तास झाला आहे.
हां.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे विजय सर आणि शिल्पा मॅडम दर महिन्याप्रमाणे आपल्याकडे येत असतात. आणि होते असं की आता तुम्ही बघत असाल काही मुलांना स्पीच प्रॉब्लेम आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव किंवा त्यांचं जे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंद हा सर्वात महत्त्वाचा आहे. जेव्हा विजय विजय सर आणि शिल्पा मॅडम येत असतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा असतो. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस असतात. चेहऱ्यावरचं सर्व जो हावभाव किंवा चेहऱ्यावरचं जे काही निखार आहे ते सर्व आपला तो केसावर अवलंबून असते. आणि सर आणि मॅम एवढ्या आपल्या एकदम घरातल्या मुलांसारखं त्या मुलांना जपत असतात आणि त्या जपल्यानंतर त्या मुलांना व्यवस्थित हेअर कट करून ते मुलं खूप जाताना तर एकदम सर्वांना बाय वगैरे करून खूप व्यवस्थित जात असतात ते.
नक्की. सो ह्या शाळेमध्ये किती मुलं आहेत?
आपल्याकडं पन्नास ते चौपन्न विद्यार्थी आहे. त्यांचं निवास, शिक्षण आणि भोजनाची सर्व विनामूल्य सुविधा आपल्याकडं अवेलेबल आहे आणि त्या पद्धतीनं सर्व मुलांची काळजी घेण्यात येते.
वा वा वा.
हो हो.
सो एकूण ह्या सगळ्या मुलांना अ, इथे दर महिन्याला हे स्टुडिओ आपलं काम करतं किंवा सर्व्हिस देतं, त्याविषयी काय सांगाल?
खूपच चांगली सर्व्हिस आहे. चांगली म्हटल्यापेक्षा खूप बेटर आहे. कारण होते असं की बऱ्याच वेळा ह्या मुलांच्या बघ कडं बघण्याचा कुटुंबाचा, समाजाचा दृष्टिकोन हा खूप वेगळा आहे. आपल्याकडं आपण शहरी विभागात राहतो त्याच्यामुळे होते असं की बऱ्यापैकी जे काही लोक आहेत ते जागरूक आहेत, पण खेड्याकडं ह्या मुलांची खूपच दुर्व्यवस्था आहे, कारण त्यांना स्पष्ट स्पष्ट येडे म्हटल्या जातं, वेडे म्हटल्या जातात. त्याच्यामागचं कारण तसंच असते की ते एकदम हायपर होणं, एका जागी न बसणं, अशा कृती त्या घडत असतात किंवा इव्हनली त्या त्या वयानुरूप जी जी कृती आवश्यक असते ती होत नाही. त्याच्यामुळं ते काही समाजातली लोक आहे त्यांचंही काही वावगं नाही, पण इथं ज्या पद्धतीनं ते मुलं राहतात, पालक सोडून जातात, त्या पद्धतीनं खूप छान आहे. आणि ज्या पद्धतीने हे सर्व विजय सर आणि शिल्पा मॅडम यांची सर्व टीम येत असते, त्या दृष्टीनं हे मुलं खूप खुश असतात.
नक्कीच. तर अ, समाजातला एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे अ, बालक. हे मुलं छोटी असू देत किंवा अठरा वर्षाच्या आतील असू देत, या सगळ्यांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. जेव्हा नॉर्मल मुलांना या सोसायटीमध्ये, या समाजामध्ये जगताना अनेक प्रश्न किंवा उद्भवतात, तिथे आपण बघू शकतो की मतिमंद किंवा अ, जे अ, एखादी गोष्ट समजून घ्यायला असेल अ, किंवा शाळेमधल्या काही गोष्टी असेल समजून घ्यायला त्यांना वेळ लागतो, अवकाश लागतो, हा त्यांना द्यायलाच हवा. पण एस व्ही स्टुडिओकडनं ज्या पद्धतीने या मुलांना सांभाळल्या जाते, ज्या पद्धतीने या मुलांचं ग्रूमिंग केलं जातं आहे, ते खरंच प्रशंसनीय आहे. विजय सर आणि शिल्पा अ, मॅडम यांचा हा जो प्रयत्न आहे हा अतिशय महत्त्वाचा आपल्याला वाटतो, कारण अ, ज्या मुलांना समाजामध्ये वेडं ठरवलं जातं किंवा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, अशा सगळ्या मुलांना अ, एक आनंदाचा हसू त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळतं. आपण इथे बघू शकतो की मुलं अगदी खुश आहे. त्यांची केस जेव्हा कापले जात आहेत किंवा अ, त्यांना कसं वेगवेगळे हेअरस्टाईल केल्या जात आहे, या सगळ्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो. ती मुलं आता वाट बघतात की त्यांचा नंबर कधी येणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा, अतिशय वेगळा असा अ, हा उपक्रम एस व्ही स्टुडिओकडनं राबवला जातो. एस व्ही स्टुडिओ म्हणजे शिल्पा आणि विजय यांचा हेअर स्टुडिओ आहे आणि जो समाजातल्या दुर्लक्षित झालेल्या घटकांकडे अ, स्वतः जाऊन समाजाचं आपण देणं लागतो या हेतूने ते ह्या सगळ्या मुलांची सेवा करतात. या मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमलताना आपल्याला दिसतात. अशीच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.